नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आलो आपण
ग्रामपंचायत खंडाळा शिंदे येथे.
देवीदास शिंदे.
खंडाळा शिंदे इथे देवीदास शिंदे यांच्या वावरामध्ये. अं, आपला चिया काढणं चालू आहे. ती मशीन तुम्हाला दिसू शकते. अं, शेतकऱ्याला शेतकरी आपल्याला मार्गदर्शन करतील, म्हणजे कसा निघा लागला, त्यांचा काही नुकसान वगैरे होत आहे का, पुन्हा त्यांनी आपली मशीनच काऊन आणली शेतामध्ये, त्यांनी भरपूर मशीन पाहिल्या होत्या पहिले, तर त्यांचं काय नियोजन आहे, त्यांनी आपल्याला काऊन बोलावलं इतक्या लांबून, आम्ही बोरगावून आलो आहे इथे चिया काढायसाठी, तर ते तुम्हाला सांगतील, भरपूर मार्गदर्शन करतील व शेतकऱ्यासाठी ते मार्गदर्शन करतील.
दोन शब्द सांगा. नमस्कार मित्रांनो, तर आज आपल्या शेतामध्ये चियाची हार्वेस्टरने काढणी चालू आहे. तर याच्या अगोदर आपण बऱ्याच ठिकाणी जाऊन चिया काढताना पाहिला, पण परंतु ते मोठे हार्वेस्टर होते आणि हे जे आपण आणलेलं आहे अं, या लांडकर भाऊचं हार्वेस्टर, तर हे छोटा हार्वेस्टर आहे. याच्यामध्ये निरीक्षण केल्यानंतर असं आढळलं की याच्यामध्ये धिंगाणा किंवा खाली गळण्याचं प्रमाण हे काहीच नाही आणि मोठ्या हार्वेस्टरने काढता वेळेस त्याच्यामध्ये बऱ्याच प्रमाणात नुकसान झालेली आहे. तरी जे काही शेतकरी असतील ज्यांचा चिया असेल त्या शेतकऱ्यांनी अगोदर निरीक्षण करा, मोठ्या हार्वेस्टरचं पाहून घ्या आणि या छोट्या हार्वेस्टरचंही पाहून घ्या आणि त्याच्यानंतर चिया काढणीचा निर्णय घ्या, कोणत्या हार्वेस्टरने काढायचा. तर नंतर या व्हिडिओमध्ये दाखवण्यात येईल की याच्यामध्ये कसं निघत आहे, काय आहे आणि याच्यामध्ये नुकसान कोणत्याच प्रकारचं होत नाही.
दाखवा एकदा.
धन्यवाद.
एकदा दाखवा. मशीन दाखवा एकदा.